नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाची गंगा अविरत चालू राहावी, शिक्षण घेणाऱ्या गरीब गरजू मुलांना मदतीचा हात मिळावा या उद्देशाने नामदार रवींद्र चव्हाण यांच्यामार्फत आज डोंबिवलीत सर्वत्र वह्या वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाजप महिला मोर्चा डोंबिवली पश्चिम मंडळाच्या ज्योती पवन पाटील सरचिटणीस, भाजप युवा मोर्चा कल्याण जिल्हा पवन गजानन पाटील यांच्या साहाय्याने आज वह्या वाटपाचा कार्यक्रम कोपर येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. कोपर येथे पवन पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदरील कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. वह्या मिळाल्यावर मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी युवा आघाडी, महिला आघाडी, कार्यकर्ते व पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
कोपरगावामध्ये 4-5 वर्षापासून गरजू मुलांना मोफत वह्या वाटप कंटिन्यू चालू असतं. बाकीच्या वेळी आपत्तीच्या वेळी पण हे लोक सहकार्याचं काम करतात, सगळ्यांना मदतीचा हात देत असतात. त्यामुळे आज कोरोनापासून प्रत्येक वेळी ह्या कुटुंब प्रत्येक कोपरवासियांच्या किंवा डोंबिवलीवासियांच्या मागे ठामपणे उभे असते आणि प्रत्येक वेळी सगळ्या मदतीचा हात त्यांच्या पाठीमागे असतो, एवढंच सांगेन. आणि कोणती पण गोष्ट असली तरी कोपरगावातली लोक पहिले पवनदादाकडे येणार, पवनदादाला फोन करणार, असं आहे तसं आहे. कधी पण प्रॉब्लेम असले तरी ते पवनदादाकडे सांगणार, त्याच्यानंतर पुढची कामं होतात. आणि आम्ही त्या कामासाठी पण आम्ही पण हिरिरीने पुढे होऊन त्यांचं काम करत असतो.
क्रमांक 65 भारतीय जनता पार्टीच्या वतीने, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे लाडके दादा रवींद्रदादा चव्हाण यांच्या माध्यमातून आणि त्याचप्रमाणे कोपरगाव वार्ड क्रमांक 65 पवनदादा पाटील आणि ज्योतिताई पाटील यांच्यामार्फत कोपरगावातील सर्व गरजू मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आज इथे होत आहे. ज्या ज्यावेळी गरजेची हात द्यावा लागतो किंवा गरज असते त्यावेळी प्रत्येक वेळी पवनदादा पाटील आणि ज्योतिताई पाटील यांनी या भारतीय जनता पार्टी आणि त्यांनी स्वतः म्हणून सर्व लोकांना फार मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. कोपरगावातील ते खरोखर सर्वांसाठी एक देवरूपात तिथे प्रसन्न झालेले आहेत आणि त्याप्रमाणे ते लोकांची सेवा करत आहेत. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे काम करण्यासाठी जे उत्सुक लोक आहेत त्यांच्याबरोबर आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि ही त्यांची सेवा असेच सतत राहू दे ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.